नमस्कार, मी siddhesh takvale. दुपारचे 3 वाजतात आणि आपण पाहताय majha midday. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे वैष्णवी हगवणे आत्महत्या संदर्भातली. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर आरोपी राजेंद्र हगवणे आणि sushil hagavane फरार झाला होता. या 7 दिवसांमध्ये त्यांनी अनेक ठिकाणं बदलली. त्यापैकी एक म्हणजे maharashtra आणि दुसरं म्हणजे karnataka सीमेवरील heritage resort. या ठिकाणी राजेंद्र हगवणे आणि त्यांचे 2 साथीदार राहिले होते. karnataka तील congress चे माजी मंत्री virakumar patil यांचा मुलगा pritam patil यानं हे रिसॉर्टमध्ये हगवणेसाठी बुकिंग केलं होतं. 19 ते 21 मे पर्यंत हगवणे याच ठिकाणी वास्तव्यास होता. दरम्यान या ठिकाणी congress चे माजी मंत्री virakumar patil यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत आपल्याला काहीच माहिती नसल्याचं म्हटलंय. हगवणेंना आसरा घेतलेल्या रिसॉर्टमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील वैष्णवी यांचा सासरा राजेंद्र हगवणे हा kolhapur आणि karnataka या सीमेवर असलेल्या heritage resort याच ठिकाणी थांबला होता. जवळपास 19 तारखेच्या मध्यरात्री 1 वाजता ते या ठिकाणी आले होते. राजेंद्र हगवणे याच्याबरोबर आणखी 2 मित्र आहेत, ते त्याचे या ठिकाणी थांबले होते. या रिसॉर्टचं बुकिंग आहे ते karnataka तील माजी मंत्री virakumar patil यांचे जे चिरंजीव आहेत pritam patil त्यांच्या नावाने केलेलं आहे. फक्त रात्री या ठिकाणी झोपण्यासाठी ते तिघजण येत होते आणि सगळं जेवणाचे असेल किंवा सगळी जी व्यवस्था आहे ती virakumar patil यांचे जे चिरंजीव आहेत pritam patil ते या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. हे सगळे जे हगवणे कुटुंबातील जे आहेत आणि pritam patil हे घोड्यांचे शौकीन आहेत आणि घोड्यांच्या या सगळ्या ग्रुपमधून त्यांनी निघताना सांगितलं की मला एक दिवस या ठिकाणी राहायचं आहे आणि तुम्ही बुकिंग करा आणि त्यानुसार हे बुकिंग केलं. या संदर्भात ज्यावेळी आपण virakumar patil यांच्याशी फोनवरून चर्चा केली त्यावेळी त्यांनी सांगितले की ही कुठलीही माहिती आम्हाला यांनी काय केले या संदर्भातली कुठलीही माहिती नव्हती. या ठिकाणी ते जेवत नव्हते किंवा इथली कुठलीही सुविधा घेत नव्हते. फक्त याच रूममध्ये ते संध्याकाळी रात्री राहण्याच्या वेळी यायचे. जो डबा आहे त्यांना जेवण आहे ते देखील pritam patil याच्याकडूनच या ठिकाणी पुरवलं जात होतं. मात्र ज्यावेळी virakumar patil यांना या संदर्भातली विचारणा केली की तुम्हाला हे संपूर्ण माहिती नव्हतं का, तुमच्या मुलानं या संदर्भातली संपूर्ण मदत त्यांना केली, त्यांनी ज्यावेळी माहिती सांगितली ते म्हटले की आम्हाला या संदर्भातली कुठलीही माहिती नव्हती आणि ज्यावेळी यांच्या या प्रकरणामध्ये संबंध आहे असं लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना इथून सोडून जाण्यास सांगितलं आणि इथून गेल्यानंतर ते आणखी एका ठिकाणी एक दिवस थांबले होते अशा पद्धतीची माहिती देखील virakumar patil यांनी दिली आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kognoli.
आमच्याकडे प्रीतम पाटीलचं बुकिंग होतं 21 तारखेला संध्याकाळचं. त्याच्याबरोबर दोघं जण होते आणि घरचा कार्यक्रम आहे म्हणून बुकिंग केलेलं आमच्याकडे. जेवण त्यांच्याकडनं यायचं, प्रीतम पाटलांकडनं.